सर्वांना नमस्कार. माझे नाव खुशी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही प्रसिद्ध घोषणा देणाऱ्या टिळकांची आज पुण्यतिथी. टिळक हे स्वातंत्र्य सेनानी व समाज सुधारक होते. त्यांनी गणेशोत्सव व शिवजयंतीचा सार्वजनिक उत्सव सुरू केला. अन्यायाविरुद्ध लढताना त्यांनी तुरुंगवास भोगला. अशा थोर नेत्याला माझे विनम्र अभिवादन. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मिहित आहे. आज मी लोकमान्य टिळक यांच्याविषयी मनोगत सांगणार आहे. लोकमान्य टिळक हे भारताचे महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी गणेशोत्सव, शिवजयंती सुरू केली. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मितेश आहे. आज मी लोकमान्य टिळकाविषयी चार शब्द सांगणार आहे. लोकमान्य टिळक हे स्वतंत्र सेनानी होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी घोषणा टिळकांनी केली होती. लोकमान्य टिळक हे स्वतंत्र चळवळीचे पहिले नेते होते. लोकांनी त्यांना लोकमान्य ही पदवी दिली. अशा थोर नेत्यास मानाचा मुजरा. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भूमिका आहे. आज मी आपणासमोर थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलाचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही घोषणा टिळकांनी दिली. लोकमान्य टिळक यांचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस निधन झाले. जय धन्यवाद. जय हिंद. माझा नमस्कार. माझे नाव दीक्षिता. आज एक ऑगस्ट लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी. लोकमान्य टिळक त्यांच्या पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होता. त्यांचा जन्म तेवीस जून अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी येथे झाला. ते महान स्वातंत्र्य दिन सैनिक आणि समाज सुधारिका त्यांनी केसरी व मराठा हा वृत्तपत्र सुरू केला.
अशा अशा महान नेत्यास
आज अशा महान नेत्यास विनम्र अभिवंदन. धन्यवाद. माझे नाव निधी आहे. आज लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी. लोकमान्य हे एक स्वातंत्र्य सैनिक होते. लोकांनी त्यांना लो लोकमान्य ही पदवी दिली.
लोकमान्य लोकमान्य ही पदवी दिली.
स्वातंत्र्य लोकमान्य ही पदवी दिली.
हं. स्वातंत्र्य लढ
स्वातंत्र्य लढ्यास त्यांचा सिंहाचा वाटा आहे. अशा थोर नेत्यास मानाचा मुजरा आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव हर्ष आहे. मी इयत्ता दुसरी आहे. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. लोकमान्य टिळक स्वराज्य माझ्या जन्म स्वातंत्र्य सेनानी होते.
हे स्वातंत्र्य सेनानी
स्वराज्य माझ्या जन्मसिद्ध हक्क आहे. स्वराज्य माझ्या आणि तो मी राहणार आहे, अशी घोषणा टिळकांनी केली होती.
आणि तो मी.
असे थोर नेते लोकमान्य टिळक मानाच्या मुजरा. जय भारत.
स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, लोकमान्य टिळक अशा अनेकांनी बलिदान दिले. आपल्या भारताचे स्वातंत्र्य टिकवून ठेवणे हे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. शेवटी तितकेच म्हणावेसे वाटते, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा.